नमस्कार स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण गोपाळकाळा याविषयी आध्यात्मिक माहिती पाहणार आहोत. तर गोपाळकाळा हा सण महाराष्ट्रात अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. गोपाळकाळा हा सण गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो आणि श्रीकृष्णाच्या बाललीलांना सन्मान देण्यासाठी हा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात पार पडतो. गोपाळकाळा हा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर सांस्कृतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. गोपाळकाळा हा उत्सव भगवान श्रीकृष्णांच्या गोविंद या नावाशी संबंधित आहे. बालकृष्णाने आपल्या गोपाळांच्या बरोबर खेळताना दही, लोणी, दूध इतर विविध पदार्थ एकत्र करून एक काला म्हणजेच मिश्रण तयार केले होते. हे काला गोपाळांना वाटून त्यांच्यातला एकात्मता, आनंद आणि बंधुत्वाची भावना वाढवली होती. या लीलेला श्रद्धांजली म्हणून गोपाळकाळा साजरा केला जातो. या सणात गोविंदाचा एक गट तयार होतो आणि ते एकत्र येऊन दहीहंडी फोडण्याचा उत्सव करतात. एका उंचीवर गाठलेल्या माठात दूध, दही, लोणी आणि इतर खाद्यपदार्थ ठेवले जातात. गोविंदांचा एक गट पिरॅमिड तयार करून या माठाला फोडतो. माठ फोडल्यानंतर त्यातील काला सर्वांमध्ये वाटला जातो. या सणाच्या माध्यमातून श्रीकृष्णांच्या बाललीलांना मान्यता मिळते आणि समाजातील एकता, सामूहिक आणि आनंदाचा संदेश दिला जातो. गोपाळकाळा सणाच्या धार्मिक महत्त्वाची चर्चा करताना आपण भगवान श्रीकृष्णाच्या जीवनावर विचार केला पाहिजे. श्रीकृष्णाचा जन्म मानवजातीसाठी एक विशेष घटनाच नव्हे तर त्यांचे बाललीला हे भक्तांच्या मनात प्रेम, आनंद आणि भक्तीची भावना निर्माण करतात. गोपालकाला या लीलेच्या माध्यमातून भक्तांना भगवान श्रीकृष्णाच्या गोविंद रूपाची आठवण होते. भगवान श्रीकृष्ण हे विष्णूंचा अवतार मानले जातात आणि त्यांच्या बाललीलामधून जीवनाचे विविध तत्त्वज्ञान शिकता येते. गोपालकाला सणाच्या निमित्ताने लोक भगवान श्रीकृष्णाच्या गोपालांसारखे व्हावेत, ज्यांनी कधीही परस्परामध्ये द्वेष केला नाही तर नेहमीच एकमेकांबरोबर प्रेम, सहकार्य आणि आनंद वाटला. या सणाच्या माध्यमातून भक्तगण भगवान श्रीकृष्णाला आपल्या हृदयात आणि आपल्या जीवनात स्थान देतात आणि त्यांना आपल्या जीवनाचे मार्गदर्शक मानतात. गोपालकाला सणाचा सांस्कृतिक दृष्टिकोन देखील खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील विविध ठिकाणी हा सण मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. विशेषतः मुंबई, पुणे आणि इतर शहरी भागात गोपालकाला उत्सव अत्यंत धूमधडाक्यात साजरा केला जातो. यावेळी विविध मंडळे एकत्र येऊन दहीहंडी स्पर्धांचे आयोजन करतात. या स्पर्धांमध्ये हजारो गोविंदा सहभागी होतात आणि उंचावर बांधलेल्या माठाला फोडण्यासाठी एकत्र येतात. या उत्साहाच्या माध्यमातून लोकांना एकत्र येण्याची संधी मिळते आणि त्यामुळे समाजात बंधुत्वाची भावना निर्माण होते. गोपाळकाळा सणामुळे समाजातील विविध स्तरातील लोक एकत्र येऊन एकता आणि सामूहिकतेचा अनुभव घेतात. या सणाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सांस्कृतिक वारसा जपला जातो आणि नव्या पिढीला आपल्या परंपरांची ओळख होते.
गोपाळकाला सणाच्या माध्यमातून समाजातील विविध घटक एकत्र येतात आणि समाजात एकता आणि सामूहिकता निर्माण होते. या सणाच्या निमित्ताने लोक एकमेकांशी संवाद साधतात, सहकार्य करतात आणि आनंद वाटतात. गोपाळकाला सणामुळे समाजातील विविध स्तरातील लोकांमध्ये आपुलकीची भावना वाढते. दहीहंडी स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्या गोविंदांना शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून लाभ होतो. या स्पर्धामुळे युवकांना शारीरिक तंदुरुस्तीचे महत्त्व कळते, तसेच त्यांच्यात सहकार्याची भावना विकसित होते. गोपाळकाला सणाच्या निमित्ताने युवकांना संघटित कार्याचे महत्त्व समजते, ज्यामुळे त्यांच्या सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात सुधारणा होते. गोपाळकाला सणाचा आध्यात्मिक दृष्टिकोन देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भगवान श्रीकृष्णाच्या गोपाल लीलांमधून आपल्याला जीवनाचे विविध तत्त्वज्ञान शिकता येते. त्यांच्या गोपाळकाला लीलेमधून आपल्याला एकता, आनंद आणि भक्तीची महती समजते. गोपाळकाला सणाच्या माध्यमातून भक्तांना भगवान श्रीकृष्णांच्या गोविंद रूपाची उपासना करण्याची संधी मिळते. गोपाळकाला सणाच्या माध्यमातून भक्तांनी आपल्या मनातील अहंकार, द्वेष आणि इतर नकारात्मक भावनांचा त्याग करावा आणि भगवान श्रीकृष्णाच्या मार्गावर चालावे असा संदेश दिला जातो. या सणाच्या माध्यमातून भक्तांनी आपले जीवन भगवान श्रीकृष्णांच्या उपदेशानुसार घडवावे आणि त्यांचे मार्गदर्शन स्वीकारावे असे सुद्धा सुचवले जाते. गोपाळकाला हा सण केवळ एक धार्मिक उत्सव नसून तो एक सांस्कृतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक महत्त्वाचा उत्सव आहे. या सणाच्या माध्यमातून भक्तांना भगवान श्रीकृष्णांच्या गोपाल लीलामधून जीवनाचे विविध तत्त्वज्ञान शिकता येते. गोपाळकाला सणामुळे समाजात एकता, सामूहिकता आणि आनंदाचा संदेश दिला जातो. महाराष्ट्रातील या सांस्कृतिक वारशाला जपण्याचे आणि पुढील पिढीला त्याची ओळख करून देण्याचे कार्य गोपाळकाला या सणाच्या माध्यमातून केले जाते. यामुळे आपली परंपरा, आपले संस्कार आणि आपले तत्त्वज्ञान नव्या पिढीपर्यंत पोहोचवता येते. गोपाळकाला सणाच्या निमित्ताने आपण सर्वांनी एकत्र येऊन आनंद साजरा करावा, भगवान श्रीकृष्णांच्या उपदेशानुसार जीवन जगावे आणि समाजात एकता, सामूहिकता आणि आनंदाची भावना वृद्धिंगत करावी हा मुख्य हेतू असतो. धन्यवाद.